जरंडेश्वर साखर कारखान्याच्या दूषित पाण्याबाबत कुमठे ग्रामस्थांसह शेतकऱ्यांचा एल्गार, सरपंचाचा आंदोलनाचा इशारा. कोरेगावच्या जरंडेश्वर साखर कारखान्याकडून वरचेवर तीळगंगा नदीमध्ये मळीयुक्त आणि रासायनिक पाणी सोडले जात असून त्याद्वारे ग्रामस्थांच्या आरोग्यास धोका पोहोचत आहे. प्रशासनाने या बाबीकडे तात्काळ लक्ष देऊन कारवाई करावी, अन्यथा तीळगंगा नदीकाठी असणाऱ्या शेतकऱ्यांच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालयाच्या दालनासमोर अर्धनग्नावस्थेत आंदोलन छेडले जाईल, असा इशारा कुमठेचे सरपंच संतोष चव्हाण यांनी दिला. कोरेगाव येथे पत्रकार परिषदेत ते बोलत होते. जरंडेश्वर साखर कारखान्याच्या दूषित पाण्याबाबत ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. याबाबत त्यांनी प्रशासनाला निवेदनं सादर करून वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली आहे. जरंडेश्वर साखर कारखान्याच्या मळीयुक्त आणि रासायनिक पाण्याबाबत प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सातारा येथील उपप्रादेशिक अधिकारी अमोल सातपुते हे जाणीवपूर्वक कारवाई करत नाहीत. त्यांच्याकडे अनेकदा तोंडी आणि लेखी स्वरूपात तक्रार करून देखील ते वेगवेगळी कारणे देऊन कारखाना प्रशासनास सहकार्य करत असल्याचा आरोप चव्हाण यांनी केला आहे. या दूषित पाण्याचा त्रास हा सर्वसामान्य ग्रामस्थ, शेतकरी व पशुपालकांना होत आहे. अनेक जनावरांना या पाण्यामुळे दुर्धर आजाराने ग्रासले असून त्याचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. दरम्यान तात्काळ कारवाईची मागणी होत आहे.